नाशिक पोलीस आयुक्त समस्या मुक्तीसाठी भगूरदारी. भगूर येथील वीर सावरकर स्मारकात पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम अंतर्गत राबवण्यात आला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, देवळाली कॅम्प पोलीस निरीक्षक जयंत भरत शिरसाठ उपस्थित होते. यावेळी भगूर परिसरातील नागरिकांच्या तक्रारी त्वरित सोडवण्याच्या सूचना संदीप कर्णिक यांनी देवळाली पोलीस प्रशासनाला केल्या. तसेच माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार 100 दिवसांच्या कृती आराखड्याअंतर्गत पोलीस आयुक्त आपल्या दारी उपक्रम नागरिकांशी संवाद उपक्रम भगूर येथील सावरकर स्मारकात घेण्यात आला. यावेळी नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत शिरसाट, महिला पोलीस उपनिरीक्षक मिताली कोळी यांच्यासह पोलीस आणि युवक, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलिसांशी संवाद साधताना नागरिक म्हणाले की, भगूर शहरात मोठ्या प्रमाणात बाहेरचे लोक भाड्याने राहतात, तरी त्याची नोंद करावी. भाडेकरूंकडून मालक नागरिकांनी करारनामा करून घ्यावा. नवीन भाडेकरू आले की पोलीस वरिष्ठांना कळवावे. सावरकर स्मारक व भगूर परिसरात पोलीस गस्त वाढवावी आदी सूचना त्यांनी केल्या. भगूर शहरात बुलेटला फटाक्यांचा आवाज करणारे सायलेन्सर लावले जात आहेत. रात्री अपरात्री कानठळ्या वाजवणाऱ्या या आवाजाने नागरिक संतप्त झाले आहेत. या बुलेटस्वार आणि त्यांना असे सायलेन्सर बसवून देणाऱ्या गॅरेज चालकांवर कारवाई करावी. भगूर बसस्थानकाजवळ शाळा, महाविद्यालय परिसरात, शहरातील उद्यानांमध्ये टवाळखोरांचा वावर वाढला आहे, त्यांच्यावर कारवाई करावी. भगूर ग्रामीण परिसरातील गुन्हेगारीवर नियंत्रण ठेवावे. भगूर पोलीस चौकी कार्यरत करावी. पोलीस ठाण्यातील मनुष्यबळ वाढवावे आदी मागण्या नागरिकांनी केल्या. त्यावर कारवाई करण्याचे आश्वासन आयुक्तांनी दिले. यावेळी ज्येष्ठ नागरिक दादासाहेब देशमुख, माजी सैनिक आघाडीचे दिनकर पवार, प्रताप गायकवाड, प्रसाद आडके आदींसह नागरिक उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाईम्स न्यूजसाठी संपादक विलास टी भालेराव, भगूर.